नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज एक अशा विषयावरती मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की एकविसाव्या शतकामध्ये ज्याला काळाची गरज म्हणता येईल असं एक संशोधनाचा विषय म्हणजे अपयश. मित्रांनो, आज तुम्ही बघत असाल की थोडं अपयश आलं की माणूस खचून जातो. अगदी दहावी बारावीचा विद्यार्थी परीक्षेमध्ये नापास झाला तर आत्महत्या करतो. अगदी अतिशय श्रीमंतीमध्ये वाढलेला माणूस पण एखाद्या काही व्यवसायामध्ये अपयश आलं की खचून जातो, आत्महत्या करतो, कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. किंवा एखाद्या वेळेस असं होतं की तो एखाद्या अशा वाईट सवयीच्या आहारी जातो की ज्याच्यामुळे संपूर्ण संसार, परिवार उद्ध्वस्त होतो. मित्रांनो, अपयश आल्यानंतर ना एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना आठवा. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या जो काही अपयश आलेला आहे त्याला लपवून यशासाठी कसा प्रयत्न करायचा त्यासाठी तुम्हाला बळ भेटेल. मित्रांनो, सोळाशे पंचेचाळीसमध्ये वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि मित्रांनो, सोळाशे पासष्टमध्ये ज्या ठिकाणी पुरंदरचा महाराजांना तह करावा लागला होता, म्हणजे पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, वीस वर्षामध्ये महाराजांनी जे काही स्वराज्य निर्माण केलं होतं, रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, त्यापैकी ऐंशी टक्के राज्य, ऐंशी टक्के आपला महसूल, संपत्ती, खजिना ही मोगलांना द्यावी लागली होती. म्हणजे वीस वर्षामध्ये कमवलेलं साम्राज्य महाराजांना फक्त वीस टक्केच राहिलं होतं. आणि त्यातही एक अट अशी की महाराजांना स्वतःच्या मुलाला घेऊन, नऊ वर्षाच्या मुलाला घेऊन मृत्यूच्या गुहेत म्हणजे आग्रा येथे औरंगजेबाकडे जाण्याची त्या ठिकाणी शर्त ठेवण्यात आली होती. मित्रांनो, विचार करा, एवढं मोठं निर्माण केलेलं साम्राज्य, वीस वर्षाचं साम्राज्य महाराजांचं एका तहामुळे नाहीसं झालं होतं. पण मित्रांनो, महाराजांनी आग्राला गेले, आग्र्यावरनं परत सुटून महाराष्ट्रामध्ये आलं, हे तुम्हाला हा इतिहास माहिती आहे. सोळाशे पासष्ट तर महाराजांचा मृत्यू झाला सोळाशे ऐंशी, म्हणजे अवघ्या पंधराव्या वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये महाराजांनी पुन्हा गेलेलं आपलं वैभव, आपलं स्वराज्य पुन्हा निर्माण केले. आणि सोळाशे ऐंशी महाराजांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस स्वराज्यामध्ये अडीचशेहून जास्त किल्ले या आणि ज्यावेळेस जेवढी संपत्ती आपण मोगलांना दिली होती त्याच्या काही वीस ते पंचवीस पट संपत्ती ही स्वराज्यामध्ये होती. आणि जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य महाराजांनी निर्माण करून दाखवलं. आणि आज साडेतीनशे वर्षानंतरही त्या राज्याचा जय जयकार महाराष्ट्रात नव्हे, हिंदुस्थानात नव्हे, संपूर्ण जगभर केला जातो. म्हणून एकदा सांगतो, त्या ठिकाणी महाराजही खचले असते की मी वीस वर्षापासून निर्माण केलेलं माझं साम्राज्य या ठिकाणी निस्तनाभूत होत आहे, यात यानंतर मी मोगलांची गुलामगिरी पत्करतो किंवा यापुढे मी एवढं साम्राज्य नाही निर्माण करू शकत. पण नाही, महाराज खचले नाही, महाराज थकले नाही. महाराजांनी त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने एक अपयश न मानता त्याला यशाची पहिली पायरी मानून पुन्हा एकदा स्वराज्य कार्याला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण करून दाखवलं. आणि आज साडेतीनशे वर्षानंतरही त्या राजाचा इतिहास, त्या राजाची युद्धनीती, त्या राजाचा राज्यकारभार कसा करायचा त्याचा अभ्यास आज आपण करतो. म्हणून मित्रांनो, ज्यांना अपयश येतं, अनेकदा माणूस वेगवेगळे व्यवसाय सुरू करतो आणि त्या व्यवसायामध्ये खूप मोठं नुकसान होतं आणि यापुढे आता मी काहीच करू शकणार नाही अशी त्याची मानसिक भावना होती. आणि या सर्वांना मी सांगू इच्छितो, एकदा अपयश आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना आठवा, त्यांचा इतिहास वाचा, तुम्हाला पुन्हा एकदा प्रेरणा भेटेल आणि नवीन जोमाने, नव्या प्रेरणेने तुम्ही पुन्हा एकदा भरारी घेणार आणि एकशे दहा टक्के तुम्ही यशस्वी होणार. तेव्हा या छत्रपती शिवरायांना, आपल्या राजांना नमन करा आणि अपयशाला न खचता पुन्हा यशासाठी प्रयत्न करा. जय शिवराय.